मित्रांनो, मला एक भन्नाट जागा सापडली जिथे कामाशिवाय जास्त वेळ बसू नये अशा प्रकारच्या पाट्या तुम्हाला दिसणार नाहीत. तर इथे तुम्ही जेवणाच्या टेबलावर बसून वेगवेगळे गेम्स खेळू शकता. तसेच अनेक पुस्तकं आणि कॉमिक सुद्धा तुम्हाला वाचायला दिली जातात. त्यामुळे तुम्ही तुमचा वेळ इथे निवांतपणे बसून घालवू शकता. आणि त्याचबरोबर मराठवाडा पद्धतीचं जेवण सुद्धा अतिशय अल्प दरात इथे मिळतं. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा.
हॅलो, आपण आलोय पुण्यातल्या हत्ती गणपती समोर गणराज उपहारगृह इथे. इथे स्पेशल काय काय खायला मिळतं चला दाखवतो या. ही आहे सोयाबीन भुर्जी, ही आहे आळूची भाजी, पिठलं, कारलं आणि ही रस्सा पातोडी भाजी आणि हा आहे पुलाव आणि गरमागरम भाकरी. त्याच्यानंतर ही आहे पनीरची भुर्जी, पापड, कांदा, लिंबू आणि हे पाव आणि ही स्पेशल पनीरची भाजी आणि सगळ्यात शेवटी किंवा सुरुवातीला आपण म्हणू शकतो तोंड गोड करायला एक स्वीट. सो आपण हे सगळं खाऊयात आणि सांगतो मी तुम्हाला की याची टेस्ट कशी. वा, कमाल अशी टेस्ट आहे, कमाल.
व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करा आणि शेअर करा.